नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महायुतीचं जागा वाटप झालं निश्चित, पडद्यामागे मोठ्या राजकीय घडामोडी काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यात सत्ताधारी महायुतीच्या जागा वाटपावरून सध्या ओढताण होताना दिसून येते. सत्तेत असणारे शिंदे गट आणि अजित पवार गट काही जागावर असून बसल्याचा सध्या चर्चा आहेत. त्यातच दोन्ही पक्षांना सन्मानजनक जागा देण्यात येणार असल्याचे भाजपाकडून सांगण्यात येते. त्यामुळे आता महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा आणखीन सुटल्याची शक्यता वर्तवण्यात येते. प्राप्त माहितीनुसार परभणीची जागा महायुतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुटण्याची चिन्ह आहेत. विशेष म्हणजे महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी सोमवारी म्हणजे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुन्हा दिल्लीला जाणार आहेत. तिथे त्यांची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत जागा वाटपावर चर्चा होणार आहे. परभणी लोकसभेतून सध्या ठाकरेचे खासदार आहेत. या लोकसभेत जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी, जालना, परतूर आणि घनसावंगी असे 6 मतदारसंघ येतात. 2019ला शिवसेनेचे संजय जाधव विरुद्ध राष्ट्रवादीचे राजेश विटेकर लढले होते. शिवसेनेच्या संजय जाधवांना 5,38,941 तर राष्ट्रवादीच्या विटकर यांना 4,96,742 मते पडली होती. निकालात संजय जाधव जिंकले. विटेकरांचा 42,199 मतांनी पराभव झाला होता. त्यांच्या पराभवात वंचितचा हात राहिला. वंचितच्या अलीमखीर मोहम्मद खान यांनी 1,49,946 मतं घेतली होती. यावेळी राजेश विटकर आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असल्याने परभणीची जागा त्यांना दिली जाण्याची शक्यता आहे. दोन्ही बाजूनं ज्या उमेदवारांनी नावं फिक्स झालीत त्यांना महाविकास आघाडीने घेतले. तर समोर आलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीचे 13 तर महायुतीचे अद्याप 3 उमेदवार फिक्स झालेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये फिक्स झालेल्या किंवा मानल्या जात असलेल्या उमेदवारापैकी बारामतीतून सुप्रिया सुळे, शिरूर लोकसभेतून अमोल कोल्हे, ठाण्यातून राजन विचारे, मावळ लोकसभेतून संजोग वाघेरे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेतून विनायक राऊत, दक्षिण मुंबई लोकसभेतून अरविंद सावंत, रायगडामधून अनंत गीते, परभणी लोकसभेतून संजय जाधव, साताऱ्यातून श्रीनिवास पाटील, नाशिक लोकसभेतून विजय करंजकर आणि छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे, तर कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी पक्की मानली जाते. तर महायुतीत बारामतीतून सुनेत्रा पवार, मुंबई दक्षिण माध्यमातून राहुल शेवाळे, तर बीडमधून पंकजा मुंडे यांची उमेदवारी खात्रीशीर मानले जात आहे. मित्रांनो, दिलेल्या जागा आपल्याला काय वाटतं, योग्य दिल्या? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.